संतोष देशमुखांची कन्या वैभवीला बारावीत 85% इतके मार्क मिळाले आहेत. वडिलांच्या आठवणीने वैभवीला अश्रू अनावर झाल्यात. पाठीवर थाप देण्यासाठी वडील नाही त्याचं दुःख असल्याचं यावेळी वैभवीनं बोलून दाखवलंय. तर मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली. संतोष देशमुखांची कन्या वैभवीला मात्र बारावीत 85% इतके मार्क मिळाले.
मला तर ते पेपर देणं म्हणजे शक्य नव्हतं, पण सगळ्यांनी जे सांगितलं की तुला तुझ्या करिअरकडे सुद्धा लक्ष द्यावं लागेल, त्यासाठी मी जी 12वीची परीक्षा दिली त्याचा आज 5 मे रोजी निकाल आहे. पण मला याचं दुःख वाटतं की जर आज माझे वडील माझ्यासोबत असते तर त्यांना तो रिझल्ट ऐकून खरंच खूप आनंद झाला असता. जे त्यांची शाबासकीची थाप माझ्या पाठीवर पडली असती. जी मानसिकता माझी होती ती थोडी बाजूला सारून मी खूप प्रयत्न केला परीक्षा देण्याचा, अभ्यास करण्याचा, पण ते माझ्याच्याने शक्य झालं नाही. कालचा नीटचा पेपर जो होता तो मला खूप हार्ड गेलेला आहे आणि त्याच्याने माझी स्कोरिंग सुद्धा जास्त येईल असं मला वाटत नाही.